काउन्सिलर आणि सायकॉलॉजिस्ट याच्यामध्ये काय फरक असतो?
काउन्सिलर व्यक्तीशी, जो कोणी क्लायंट आहे त्याच्याशी संवाद साधणे.
तर डायव्होर्सचं प्रमाण वाढलेलं आहे.
हो. त्याचे एक एक दोनच कारण आहेत की गैरसमज असणं एकमेकाबद्दल.
सो असा जो एकटेपणा येतो माणसाच्या आयुष्यामध्ये तो कसा दूर केला जाऊ शकतो?
आपण कुठंच बोलत नाही म्हणून या गोष्टी वाढत जातात.
विविध कारणांमुळं विद्यार्थ्यांचा अभ्यासावरती लक्षच केंद्रित होत नाही. त्यासाठी काय केलं पाहिजे विद्यार्थ्यांनी?
एकाच वेळी एका विषयावर जर फोकस केला तर खूप चांगले रिझल्ट येऊ शकतात.
हां.
की तुम्ही वर्षभर शेड्यूल तयार करा आणि त्याप्रमाणे अभ्यास करा, कुठलाही ताण येणार नाही.
Hello friends, so this is Chetan. आपण घेऊन आलो आहोत आज नवीन पॉडकास्ट. एक तुमच्याशी गोष्ट शेअर करायची आहे. रिसेंटली गव्हर्नमेंटचा सर्वे आला होता. त्या सर्वेमध्ये असं नमूद करण्यात आलं होतं की पाचपैकी एका माणसाला काउन्सिलिंगची गरज त्याच्या आयुष्याच्या कुठल्या ना कुठल्या टप्प्यावरती पडतेच पडते. सो आपण आज घेऊन आलो आहोत Santosh Ronge सर यांना. Santosh Ronge सर हे MyCounsellingWala डॉट कॉम या डिजिटल प्लॅटफॉर्मचे संस्थापक आहेत. सो आज स्टार्ट करूयात आपण. नमस्कार Santosh sir, welcome to this podcast.
नमस्कार.
आपण आता जसं तुमचं इंट्रोडक्शन दिलं याच्यामध्ये की आपण काउन्सिलिंगमध्ये काम करता, सो आपण याच्यापासून सुरुवात करूयात की काउन्सिलर आणि सायकॉलॉजिस्ट याच्यामध्ये काय फरक असतो?
काउन्सिलर म्हणजे की काउन्सिलर व्यक्तीशी, जो कोणी क्लायंट आहे त्याच्याशी संवाद साधणे आणि त्याला मार्गदर्शन करणे. आणि सायकोलॉजिस्ट म्हणजे की सायकोलॉजिस्ट काय करतो, स काही सायंटिफिक टेस्ट करत असतो, काही रेमेडीज, काही थेरपीज या माध्यमातून तो वर्क करत असतो सायकोलॉजिस्ट. आणि का या दोन्ही गोष्टी मानसिक आरोग्यासाठी महत्त्वाच्या आहेत की काउन्सिलरचं म मार्गदर्शन आणि सायकोलॉजिस्टच्या काही टेस्ट आणि काही त्यांच्या रेमेडीज या माध्यमातून प्रत्येक जे को कोणी व्यक्ती, जो कोणी क्लायंट आहे त्याला त्याच्या आयुष्यामध्ये जे काही चॅलेंजेस आहेत ते ओव्हरकम करण्यासाठी त्याला दोघांची तेवढीच गरज असते.
अच्छा, आता तुम्ही चॅलेंजेस मेन्शन केलं, तुम्ही मानसिक आरोग्य मेन्शन केलं, हे आजकाल खूप ऐकायला येणाऱ्या गोष्टी आहेत. सो ज्यावेळेस तुमच्याकडे काउन्सिलिंगसाठी स्टुडंट्स येत असतील किंवा कोणी येत असेल तर ते कुठल्या प्रकारच्या समस्या घेऊन तुमच्याकडे येत असतात?
मॅक्झिमम लोकांमध्ये सध्या समस्या आहेत की डिप्रेशन आहे, स्ट्रेस आहे, एन्झायटी आहे, झोपेच्या समस्या आहेत, बिहेवियरल इश्यू आहेत, असे वेगवेगळ्या प्रकारचे इश्यू घेऊन लोक आमच्याकडे येत असतात.
अच्छा, म्हणजे ऑलमोस्ट हे सगळेच इश्यू आहेत. So हे इश्यू घेऊन आल्यानंतर MyCounsellingWala डॉट कॉमचा अप्रोच काय असतो?
yes.
ज्यावेळेस ही लोकं आमच्याकडे काउन्सिलिंगसाठी येतात, त्यांचे चॅलेंजेस घेऊन येतात, त्यावेळेस आम्ही त्यांचे चॅलेंजेस पहिलं समजून घेतो. त्यांना काय चॅलेंजेस आहेत, त्यांचं एज ग्रुप काय आहे आणि मग त्यावेळेस त्यांना आम्ही त्यांची पास्ट हिस्ट्री, प्रेझेंट हिस्ट्री या सगळ्या गोष्टी समजून घेतो. आणि मग सर्वात महत्त्वाचं आम्ही की त्यांच्याशी एकदम फ्रेंडली होतो पहिलं. आम्ही त्यांच्याशी इमोशनली हां त्यांच्याशी कनेक्ट होतो, त्यांच्याशी इमोशनली कनेक्ट होतो ॲज अ फ्रेंड.
त्यांचा ट्रस्ट जिंकायचा प्रयत्न करता तुम्ही.
मग ते हळूहळू आमच्याशी त्या गोष्टी शेअर करतात आणि मग आम्ही स्टेप बाय स्टेप वेगवेगळ्या स्टेपच्या माध्यमातून मग नंतर त्यांना सेशन्स देतो आम्ही आणि त्या माध्यमातून मग आम्ही त्यांना हळूहळू त्या झोनमधून बाहेर काढण्याचा प्रयत्न करतो.
अच्छा, तुम्ही आता सेशन्स मेन्शन केले, म्हणजे हे इश्यू असे काय एका व्हिजिटमध्ये, एका मीटिंगमध्ये रिझॉल्व्ह होण्यासारखे नसतात. सो साधारण काय वेळ जातो, काय टाईम पिरियड लागतो या गोष्टीला किंवा किती सेशन्स लागत असतील?
याच्यामध्ये कसं असतं की त्या क्लायंटची काय सिच्युएशन आहे, तो काय चॅलेंजेस फेस करतो, कुठल्या स्टेजला आहे, त्याच्यानुसार ठरलं जातं. मग सहा सेशन्स घ्यायचे का बारा घ्यायचे का अठरा घ्यायचे, हे त्या क्लायंटच्या सिच्युएशनवर डिपेंड असतं.
अच्छा, सो आपण जसं आधी नमूद केल्याप्रमाणे तुम्ही बारा सेशन्स, अठरा sessions, it depends on that particular scenario. So याच्यामध्ये क्लायंट तुमच्याबरोबर किंवा तो पर्टिक्युलर व्यक्ती असेल तो तुमच्याबरोबर काही इन्फॉर्मेशन शेअर करत असेल, सो ती इन्फॉर्मेशन सिक्युअर असते का पूर्णपणे?
हो, ते टोटली सिक्युअर ठेवतो आम्ही. आम्ही कुणाचीही माहिती कुठंही शेअर करत नाही आणि सहजासहजी आम्ही त्या क्लायंटची परवानगी असेल तरी आम्ही कुणासमोर नाव वगैरे सांगत नाही. ॲज अ क्लायंट फक्त आम्ही की एक एक्झाम्पल देत असतो लोकांना एक की आमच्याकडे असा क्लायंट होता, आम्ही त्याला अशा या प्रॉब्लेममधून बाहेर काढलं, त्यांना हे चॅलेंजेस होते, त्यांचा हा प्रॉब्लेम होता, यामधून आम्ही त्यांना या काउन्सिलिंगच्याद्वारे ब त्यांना त्या प्रॉब्लेममधून बाहेर काढलं. हे फक्त असं आम्ही शेअर करतो, पण कुणाचंही नाव कुणाजवळ शेअर नाही करत आम्ही.
अच्छा, हे विचारण्यापाठीमागचा उद्देश काय होता की आजकाल आपल्या समाजामध्ये अशा गोष्टींचं कोण counselling घेत असेल किंवा जो कोणाकडे जात असेल त्या प्रत्येक गोष्टीसाठी, सो त्याला वेडा म्हटलं जातं, त्याला एखादा मानसिक आजार आहे का अशी विचारणा केली जाते. सो खरंच हा एक मानसिक आजार आहे का?
हो, तो मानसिक आजार आहे, पण त्याचं कसं असतं की तो आजार आहे, पण जेवढं तुम्ही संवाद साधाल, जेवढं तुम्ही मार्गदर्शन घ्याल, तेवढं तुम्हाला त्या आजारातून बाहेर पडता येतं आणि तुम्ही त्या प्रॉब्लेममधून बाहेर येऊ शकता काउन्सिलिंगच्या माध्यमातून.
अच्छा, म्हणजे जसं डॉक्टर आपल्याला बाकीच्या मेडिसिन देऊन ट्रीट करतो तसं याच्यामध्ये काउन्सिलिंगच्या माध्यमातून त्याच्यावरती उपचार केले जातात.
हो, शंभर टक्के करता येतं.
ओके, म्हणजे लोकांनी जरा त्याचं परसेप्शन खराब केलं, पण ही गोष्ट खूप इझी आहे. counselling कुणालाही लागू शकतं त्याच्यामध्ये.
येस.
सो आता counselling कुणालाही लागू शकतं ह्याच्यामध्ये अजून एक मला याच्यामध्ये विचारायला आवडेल की साधारण काउन्सिलिंगसाठी काही पर असे एज ग्रुप असतात का की बाबा या स्टेजला केली पाहिजे, त्या स्टेजला केली पाहिजे आयुष्याच्या वगैरे काय काय?
काउन्सिलिंगसाठी कुठलंही एज नाही. लहान मुलापासून ते वृद्ध व्यक्तीपर्यंत प्रत्येक व्यक्तीला काउन्सिलिंगची आयुष्याच्या कुठल्या ना कुठल्या टप्प्यावर गरज असते. त्याच्यामुळे इथं एज फॅक्टर नाही, कारण त्या त्या एजनुसार चॅलेंजेस वेगवेगळे असतात. त्याच्यामुळं काहीही संबंध नाही त्याचा याच्यामध्ये.
अच्छा, आता तुम्ही आपण जर वयाच्या टप्प्यांवरतीच बोलत असेल तर एक बऱ्यापैकी आजकाल student counselling किंवा स्टुडंट्सवरती जास्त फोकस आहे, म्हणजे विद्यार्थी कसे बिहेव करतात किंवा काय करतात. सो विद्यार्थ्यांचं counselling कसं केलं जातं किंवा त्यांची counselling करण्याची कितपत गरज असते?
आता त्याच्यात कसं असतं, विद्यार्थ्यामध्ये विद्यार्थ्याचं एज मॅटर करतं. जर तो अठरा वर्षाच्या आतला असेल तर पॅरेंट्ससोबत counselling केलं जातं आणि अठरा वर्षाच्या पुढचा असेल तर त्याला पर्सनली counselling केलं जातं.
हां. अच्छा.
लहान असणाऱ्याला आपण आई किंवा वडिलांना सोबत घेऊन यायला सांगतो, कारण सगळ्या गोष्टी त्याला तेवढ्या समजत नसतात. त्याच्यामुळं आपण विथ पॅरेंट्स counselling करतो अठरा वर्षाच्या आतल्यांना आणि अठरा वर्षाच्या पुढच्यांना हे आपण इंडिव्हिज्युअली counselling करतो.
अच्छा, आता तुम्ही मेन्शन केलंच आहे की अठरा वर्षाच्या खाली, अठरा वर्षाच्या वर्षी वरती जे काय असतात स्टुडंट्स वगैरे. सो नावडेज कसं होतं ना की counselling एक पार्ट ठीक आहे, पण कधी कधी काय होतं ना की बाकीच्या डिस्ट्रॅक्शन्समुळं किंवा विविध कारणांमुळं विद्यार्थ्यांचा अभ्यासावरती लक्षच केंद्रित होत नाही. सो त्यासाठी काय केलं पाहिजे विद्यार्थ्यांनी?
विद्यार्थ्यांनी अभ्यासावर लक्ष केंद्रित करायचं असेल तर पहिलं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट त्यांचा शेड्यूल ठरला पाहिजे की आपल्याला काय करायचं आहे, कोणत्या विषयाचा अभ्यास करायचा आहे, कधी करायचा आहे. त्याचा एक टाईम टेबल ठरवून जर त्यांनी एकाच वेळी एका विषयावर जर फोकस केला तर खूप चांगले रिझल्ट येऊ शकतात.
हां.
दुसरं आहे की त्यांना गॅजेट, जे आत्ता सध्या जे काही मोबाईल आहे, अदर गॅजेट्स आहेत, याच्यापासून किंवा सोशल मीडिया आहे, याच्यापासून जर मुलं दूर राहिली तर कॉन्सन्ट्रेशन वाढायला खूप मदत होते. आणि त्याच्यासाठी पालकांनी हेल्प केली पाहिजे, डिस्कशन केलं पाहिजे, संवाद साधला पाहिजे. संवादातून हे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. मग ते आईवडील असतील, काउन्सिलर असतील. समजा आईवडिलांना हँडल होत नसेल तर ते काउन्सिलरची मदत घेऊन मुलाला त्या चॅलेंजेसमधून बाहेर काढू शकतो आपण.
अच्छा, आता त्याच्यामध्येच लागून क्वेश्चन होता, त्याचा अर्धा आन्सर तुम्ही दिलंय पण ऑलरेडी. कसं होतं की आता आपण जसं अभ्यासावरती डिस्कस करतोय, अभ्यास हा डायरेक्टली इनडायरेक्टली कनेक्टेड असतो तुमच्या एक्झाम बरोबर. ठीक आहे, एक्झाम बरोबर असतो तर एक्झामचा जो रिझल्ट असतो त्याचं जे काही इम्पॅक्ट असेल ते पालकांच्या अपेक्षांबरोबर असोसिएट झालेलं असतं. सो याच्यामध्ये तुमचा काय टेक आहे?
काय केलं पाहिजे पालकांनी? पहिलं जर मुलांकडून अपेक्षा करायच्या असतील तर ते क पहिलं मुलांशी चर्चा झाली पाहिजे त्या गोष्टीची.
अच्छा.
काय होतं माहिती आहे की आजकाल जे पालक ते चर्चा करत नाहीत आणि मुलांकडून अपेक्षा ठेवतात. ॲक्च्युअल त्या मुलालाच माहीत नसतं की आपल्या पालकांच्या काय अपेक्षा आहेत. काय होतं की हे संवाद जर साधला, त्याच्याशी चर्चा केली तर हे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात.
आणि प्रॉपर संवाद साधल्यानं मुलांचे, पालकांचे एकमेकाविषयीचे गैरसमज दूर होऊ शकतात आणि त्याच्यात ते काउन्सिलरची हेल्प घेऊ शकतात त्याच्यासाठी.
अच्छा, काउन्सिलर तर प्रत्येक टप्प्यावर मदत करू शकतो एवढं तर आपल्या लक्षात आलेलं आहे आत्तापर्यंत.
येस, हो.
पण अगेन आता त्याच्यामध्ये आपण एक्झाम वगैरे काढलं होतं, तर एक्झामच्या रिलेटेड त्यांचा ताण कसा कमी होऊ शकतो?
आता एक्झाम रिलेटेड म्हणलं तर काय होतं माहीत आहे काय, की पूर्ण वर्षभर पहिलं शेड्यूल ठरलं पाहिजे विद्यार्थ्यांचं. विद्यार्थी काय करतात की जोपर्यंत एक्झाम येत नाही, टाईम टेबल येत नाही, तोपर्यंत त्यांचं कुठलंही शेड्यूल नसतं. त्याच्यामुळं सगळ्यात मोठं एक्झामचा जर ताण कमी करायचा असेल तर पहिलं वीकली, मंथली असे टाईम टेबल शेड्यूल ठरवले पाहिजेत आणि त्याचं एक प्रॉपर वर्षभराचं प्लॅनिंग जर केलं, प्रॉपर नियोजन जर केलं की मला कधी कोणता विषयाचा अभ्यास करायचा, लिखाण कधी करायचं, रीडिंग कधी करायची, मग मी कधी कुठला सब्जेक्ट घेतला पाहिजे.
हां.
याच्यामध्ये पण काही फॉर्म्युले असतात. कसे की आता तुम्ही जे काही स्कूलमध्ये शिकता त्याला तुम्हाला रिकॉल करण्यासाठी काही टाईम पिरियड असतो.
अच्छा.
कसं असतं, आता तुम्ही जर आज शाळेत शिकलात आणि तुम्हाला ते जर प्रॉपर मेमराईज करायचं असेल तर त्याचं एक शेड्यूल ठरलेलं असतं की चोवीस तासाच्या आत दुसरं रिव्हिजन झालं पाहिजे, एक आठवड्याच्या आत तिसरं रिव्हिजन झालं पाहिजे.
हां. ओके.
पण होतं काय, जे आज शिकवलं आहे त्याचं मुलं रिव्हिजनच करत नाहीत आणि म्हणून ते प्रॉपर मेमराईज होत नाही आणि मग हे असे ताण वाढत जातात आणि एक्झामच्या वेळेस मग मुलं ते जास्त त्याच्यावर अभ्यास करणार, आता एक्झामच्या हॉलमध्ये जाईपर्यंत अभ्यास करणार.
अच्छा.
तर म्हणजे मला एक, मी तुम्हाला मुद्दाम स्वामी विवेकानंदांची स्टोरी सांगतो की स्वामी विवेकानंद एक्झाम असल्यानंतर, टाईम टेबल आल्यानंतर कधीच अभ्यास करत नव्हते.
ऐकायला आवडेल मला. हां.
ते पूर्ण एंटरटेनमेंट, झोप, मेडिटेशन असे वेगवेगळ्या प्रकारच्या ॲक्टिव्हिटी करायचे आणि ते स्वतःला स्वतःच्या माइंडला रिलॅक्स करायचे आणि त्याच्यातून त्यांचा टॉप रिझल्ट यायचा. तर ते त्यावेळेस पण म्हणजे त्यांच्या भाषणातून पण सांगायचे की बाबांनो, तुम्ही चार दिवस केलेल्या अभ्यासाची एक्झाम नसते, तुम्ही वर्षभर काय केलं याची एक्झाम असते. तर माझी पण म्हणजे विद्यार्थ्यांना तीच विनंती असेल की तुम्ही वर्षभर शेड्यूल तयार करा आणि त्याप्रमाणे अभ्यास करा, कुठलाही ताण येणार नाही.
आता तुम्ही ह्या टेक्निक्सचा, ह्या फ्रेमवर्कचा जो काही उल्लेख केला, तो याच्यामध्ये ज्यावेळेस तुम्ही ह्या counselling करत असता किंवा हे काउन्सिलिंगचे सेशन्स घेत असता, त्यावेळेस तुम्ही ह्या स्ट्रॅटजीज पण कव्हर करता का?
आता ते म्हणजे विद्यार्थी, पालक त्याचे वेगळे सेशन्स असतात. आम्ही त्यांना काय गरज आहे, त्या विद्यार्थी तो कुठल्या स्टेजवर आहे, तो काय चॅलेंजेस फेस करतो, त्याच्यानुसार आम्ही गाईड करत असतो. पालकांना सांगत असतो, मुलांनाही सांगत असतो. या गोष्टी आम्ही करतो, पण त्या फॉलो करणं खूप गरजेचं असतं.
अच्छा. नाही, डेफिनेटली बरोबर आहेत की काही गोष्टी फॉलो केल्याशिवाय त्याचे रिझल्ट्स पण येत नाही. ठीक आहे. त्याच्यामध्ये आता आपण जरा थोडंसं आपलं संभाषण थोडंसं पुढं घेऊन जाऊयात की आत्ता आपण विद्यार्थी विद्यार्थी जशा कव्हर केली, पण याच्यानंतर मग marriage counselling एक असतं किंवा कपल counselling वगैरे म्हणतो, त्याच्याविषयी जरा थोडंसं सांगाल का?
येस.
आता marriage counselling, pre marriage counselling, माझी तर म्हणजे सर्व पालकांना विनंती आहे की तुम्ही प्री वेडिंग शूट करताना ते करता करा, जरूर करा, माझा त्याला विरोध नाही, पण तुम्ही प्री मॅरेज counselling पण करा त्याच्यासोबत, कारण खूप काही आयुष्यातल्या गोष्टी कळतात, एकमेकांचे स्वभाव कळतात, एकमेकांचे भावना कळतात.
अच्छा.
या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात प्री मॅरेज counselling.
अच्छा, या प्री मॅरेज काउन्सिलिंगचं एखादं एक्झाम्पल, एखादी केस स्टडी शेअर करता येईल आपल्याला?
हो, कारण प्री मॅरेज काउन्सिलिंगच्या माध्यमातून म्हणजे पुढचं आयुष्य सुखकर जातं. कारण जो व्यक्ती प्री मॅरेज counselling करतो त्याला बऱ्याचशा गोष्टी कळतात, बॉन्डिंग तयार होते त्या व्यक्तीसोबत, त्याच्या भावना कळतात, त्याचे इमोशन्स कळतात, त्याचे विचार कळतात. तर ह्या गोष्टी कळण्यासाठी प्री मॅरेज counselling हे खूप महत्त्वाची भूमिका बजावते.
अच्छा, ते जे सेशन्स असतात ते प्री मॅरेज काउन्सिलिंगचे, ते दोघांना एकत्र घेऊन घेतले जातात का?
नाही नाही, ते दोघांना वेगवेगळे घेऊन घेतले जातात, दोघांना एकत्र नाही.
अच्छा.
मुलाला वेगळी counselling केली जाते, मुलीला वेगळी counselling केली जाते, दोघांचे वेगवेगळे सेशन्स असतात.
ओके. आता हे तर प्री मॅरेजचं झालं. आता नावडेज की खूप सारे इश्यूज चालू असतात, म्हणजे कधी नाही नव्हे ते आता वाद बऱ्यापैकी वाढायला लागलेत, डायव्हर्सचं प्रमाण वाढलेलं आहे.
हो,
सो ज्यावेळेस एखाद्या कपलमध्ये, मॅरिड कपलमध्ये ज्यावेळेस वाद होतात तर ते कसे हँडल केले पाहिजेत?
त्याला सगळ्यात महत्त्वाचा सोपा उपाय आहे, पहिलं कम्युनिकेशन असलं पाहिजे, संवाद असला पाहिजे दोघांमध्ये.
अच्छा.
त्याच्यानंतर दुसरं गैरसमज नसायला पाहिजेत. आज जे कारण आहे ना, डिवोर्स आहेत, त्याच्यानंतर गैरसमज आहेत किंवा रिलेशन जे तुटतात, त्याचे एक एक दोनच कारण आहेत की गैरसमज असणं एकमेकाबद्दल, एकमेकामध्ये स संवाद नसणं, एकमेकाच्या भावना समजून न घेणं, ह्या अशा काही किरकोळ गोष्टीवरूनच ह्या गोष्टी घडतात. ह्या दोन तीन जरी गोष्टी मी सांगितलेल्या केल्या ना, तर आयुष्यातले भरपूर काही चॅलेंजेस फॅमिली लाईफमधले सॉल्व्ह होऊ शकतात.
आपल्याकडे काही सक्सेस स्टोरी आहे त्याच्यामध्ये ज्याच्यात तुम्ही काम करता?
भरपूर असतात, पण कसं या ज्या इंडिव्हिज्युअल किंवा फॅमिली लाईफ असतं किंवा पर्सनल लाईफ असतं, हे लाईफ आपल्याला बाहेर शेअर करता येत नाही, त्याच्यामुळं आपण शेअर नाही करत.
अच्छा.
पण आपल्याकडे भरपूर सक्सेस स्टोरी आहेत की ज्या आपण बऱ्याचशा लोकांचे म्हणजे डिवोर्सपर्यंत गेलेले प्रकरण वाचवलेत, ज्यांचे रिलेशन आज तुटणार आहेत त्या स्टेजला गेलेल्या सुद्धा लोकांना आपण वाचवलेलं आहे काउन्सिलिंगच्या माध्यमातून.
अच्छा. अच्छा, हे एक आपण शुभकार्य आहे असंच समजून चालूयात नाही का त्याच्यामध्ये, आणि संवादाने प्रश्न सुटतात हे आपण म्हणलं तरी अतिशयोक्ती ठरणार नाही त्याच्यामध्ये.
नक्कीच नक्कीच. येस
ठीक आहे. आता कसं होतं ना, जसं तुम्ही आता बऱ्यापैकी डिस्कशन करताना बरेच पॉईंट मांडले की मोबाईलचा, गॅजेटचा वापर वगैरे. आता त्या गोष्टी एवढ्या यूज टू झाल्यात की आता आपण बोलतोय तो पण एक डिजिटल मीडियम आहे. तर ह्या गोष्टींचा कसा वापर टाळावा?
येस.
कारण हे विद्यार्थी असू देत, तुमचे स्टुडंट, तुमचे जे काही सिनियर असतील किंवा सिनियर सिटीजन पण असतील, आता ऑलमोस्ट सगळेजण ॲडिक्ट होत चाललेत, तर ह्याचा अतिवापर कसा टाळता येईल?
याचं सगळ्यात महत्त्वाचं कसं तुमचं टाईम टेबल ठरला पाहिजे याचासुद्धा, की कधी गॅजेट वापरायचे, किती वेळ वापरायचे, कुणी वापरायचे. काय होतं की प्रत्येकजण हा मोबाईल घेऊनच बसलेला असतो, प्रत्येकजण हा कायम स्क्रीनवरच असतो. तर काय की आपण घरात जेवण करतो किंवा आपण घरात आलेलो असतो, त्यावेळेस आपण आपल्याला की मुलांसोबत गप्पा मारायच्यात, बायकोसोबत गप्पा मारायचे आहेत, आई वडील असतील आईवडिलांसोबत, हे आणि आपल्याला मोबाईल किती वेळ पाहायचा आहे, हे शेड्यूल ठरल्यानंतर बरेचसे प्रॉब्लेम सॉर्ट आउट होऊ शकतात.
हां. हां, म्हणजे आता त्याच्यामध्ये मला सांगायला आवडेल की काही ॲप ॲप असे आहेत की जिथं जर तुम्ही स्वतःला बंधनं टाकली, सपोज let's say की इंस्टाग्राम आपण स्क्रोल करतोय, तर त्या ॲपमध्ये आपण टाकले की अर्धा तासच मी स्क्रोल करू शकतो, तर त्या अर्धा तासानंतर त्या ॲप डिसेबल होतं.
नक्की.
सो म्हणजे असे बरेच आहेत मीडियम ज्याच्यातून थोडासा कमी होऊ शकतो याच्या ह्याच्यामधलं.
येस. नक्की.
ठीक आहे. आता आपण जसं टेक्निकली बोलतोय तर आजकाल काय आहे ना की ऑफिस स्ट्रेस पण खूप जास्त आहे. म्हणजे वर्कलोड आहे, प्रत्येकाचं कॉम्पिटिशन झालं आहे, कट थ्रोट कॉम्पिटिशन आहे. लोकांना ह्याच्या पुढं जायचं आहे, त्याच्या पुढं जायचं आहे, ही गोष्ट अचीव करायची, ती गोष्ट अचीव करायची. सो ऑफिस स्ट्रेस वगैरे जो असतो तो कॉर्पोरेट असेल किंवा कुठला असेल, त्याच्याविषयी थोडं आपण बोलूयात.
ऑफिस स्ट्रेसचं काय सगळ्यात मोठं रिझन काय आहे माहिती आहे का? पहिलं तुम्ही तुम्ही स्वतःचे कॉम्पिटेटर बनायला पाहिजे. आपण कलिगचा कॉम्पिटेटर बनवतो किंवा ऑफिसमधल्या व्यक्तीचा कॉम्पिटेटर बनतो आणि आपण काय करतो की आपल्याला त्या ट्रे स्ट्रेसमधून खरंच बाहेर यायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाचं पहिलं आपण काम केलं पाहिजे, दुसऱ्याशी आपलं कम्पॅरिझन करणं बंद केलं पाहिजे.
अच्छा, तुलना बंद झाली पाहिजे.
आपला कलिग असेल, आपला एच आर असेल, आपला सिनियर असेल, या लोकांशी हेल्दी कम्युनिकेशन पाहिजे, हेल्दी रिलेशन पाहिजे.
हं.
आपलं काय असतं, द्वेष असतात एकमेकाविषयी, मला त्याच्या पुढं जायचं आहे, मला प्रमोशन मिळवायचं आहे, किंवा या असे काही वेगवेगळे कारणं असतात.
हां. असूया म्हणूयात आपण त्याला. हं.
तर याच्यातून सगळ्यात महत्त्वाचं आपण पॉझिटिव्ह राहणं, दुसऱ्याचा द्वेष न करणं, सिनियर असो कलिग असो जे कोणी असतील, तर ते सगळ्यात महत्त्वाचं आपण या गोष्टी टाळल्या पाहिजेत ऑफिसमध्ये, तर आपला स्ट्रेस तो ऑटोमॅटिक कमी होऊ शकतो.
स्ट्रेस तर कमी होतो, पण सर ह्या क्वेश्चनलाच लावून एक माझा क्वेश्चन आहे की बऱ्याच वेळा गल्लत होते, ऑफिसचा ताण, ऑफिसचं प्रेशर घरी निघतं, घरचा ताण, घरचं प्रेशर ऑफिसमध्ये निघतं. तो साधारण ह्या गोष्टीचा बॅलन्स कसा करू शकतो आपण?
आता सगळ्यात महत्त्वाचं हे बॅलन्स करणं म्हणजे तुम्हाला परत शेड्यूलच तयार करावं लागतं की मला घरी गेल्यानंतर काय करायचं आहे, घरची कामं घरीच करायची आहेत, ऑफिसची कामं ऑफिसमध्ये केली.
अच्छा.
ह्या गोष्टी जर प्रॉपर मेंटेन केल्या तर कुठला कुठेही ताण निघत नाही. होतं काय माहिती आहे का, आपण घरी ताणाताण झाली की आपण ते घरी नाही सोडून जात, त्याला सोबत घेऊन ऑफिसमध्ये जातो.
हं.
ऑफिसमध्ये काय झालं की त्याला घेऊन सोबत आपण घरी जातो. तर जिथल्या तिथं जर या गोष्टी मॅनेज केल्या आणि जिथल्या तिथं सोडल्या, ऑफिसमधली कामं ऑफिसमध्येच करायची, घरी आल्यानंतर त्याच्यावर विषयच ठेवायचा नाही आणि घरची कामं घरीच करायची, त्याच्यानंतर ऑफिसमध्ये तो विषय नाही ठेवला तर या गोष्टी ऑटोमॅटिक मॅनेज करायला इझी जाऊ शकतं.
न कसं होतं ना सर, ज्यावेळेस आता ऑफिसमध्ये जो कॉर्पोरेट स्टाफ असतो ह्यांना पण मेल mental health इश्यूज असतातच, पण ते उघडपणे बोलायला घाबरतात. कारण काय होतं ना, लोक लगेच जज करायला सुरुवात करतात. सो त्यांनी कुणाजवळ बोलायची अशा गोष्टीत किंवा त्यांनी ही सिच्युएशन कशी हँडल करायची?
आता सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आहे हा. आणि बघा, जे कोणी मॅरिड असतील तर ते सगळ्यात महत्त्वाचं की आपण ऑफिसमध्ये जे काही आपला ऑफिस स्ट्रेस असतो किंवा जे आपण हे करतो, काय होतं की याच्यावर आपण आपल्या सिनियर असतील, आपले कलिग्ज असतील, आपला एच आर असेल, या लोकांशी डिस्कस केलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जो काही आपल्याला म्हणजे हे आहे, चॅलेंजेस आहे, हा बोललाच पाहिजे आणि आपण तो ओपनली शेअर केलाच पाहिजे, तरच तो कमी होतो.
अच्छा. म्हणजे ते बोलतात ना की आपण बोललं तर अर्ध मन हलकं होतं तसं.
हां, मग ते तुम्ही घरी बोला, ऑफिसमध्ये बोला, हे बोललं पाहिजे. आपण काय करतो, मला खूप ताण आहे, टेन्शन आहे म्हणतो आपण घरी बोलत नाही आणि घरून ऑफिसमध्ये जातून तिथेही तेच बोलतो, मला खूप टेन्शन आहे, ताण आहे. आपण कुठंच बोलत नाही, म्हणून या गोष्टी वाढत जातात. तुम्ही जेवढ्या शेअर कराल तेवढं तुमचं मन हलकं होईल आणि तुम्हाला त्याचा त्रास कमी होईल.
त्रास तर कमी होतो, पण कधी कधी माणूस एकटा पडतो. आता त्याला काही गोष्टी शेअर नसतात करायच्या त्याच्या कॉर्पोरेटमध्ये किंवा घरी पण, कारण त्याला मग ते वीक वाटतं. सो असा जो एकटेपणा येतो माणसाच्या आयुष्यामध्ये तो कसा दूर केला जाऊ शकतो?
एकटेपणा दूर करण्याचं खूप साधं एक्झाम्पल आहे. एक, सकाळचे फ्रेंड्स वाढवायचे. दुसरं, सोशल ॲक्टिव्हिटीमध्ये इन्व्हॉल्व होत झालं पाहिजे.
अच्छा.
काय होतं, आम्ही मोबाईल चार तास पाहतो पण एखाद्या सोशल ॲक्टिव्हिटीमध्ये जात नाही.
बरोबर. हां.
वृक्षारोपण असेल, छोटे छोटे ॲक्टिव्हिटी गल्लीत असतात, स्वच्छता आणि अभियान असेल किंवा जे कोणी आपले मित्र असतात. आपण रात्री बारा एकपर्यंत मित्रांसोबत गप्पा मारतो, पण सकाळी उठून कुठल्या मित्रासोबत वॉकिंग करायला नाही जात, आपण एक्झरसाईज करायला जात नाही. तर सगळ्यात महत्त्वाचा पार्ट हा आहे की रात्रीचे मित्र कमी करून सकाळचे मित्र जर वाढवले तर या गोष्टी आपोआप कमी होतात.
हां. बरोबर. कारण सकाळचा टाइम पण प्रोडक्टिव्ह वगैरे असतो आणि तिथं कोण ना कोणतरी मिळतं आणि बाकीच्या धकाधकीच्या आयुष्यातून तेवढं माणसं.
येस, नक्की नक्की. आणि पॉझिटिव्ह माहोल असतो.
हो हो हो. तर नक्कीच प्रोडक्टिव्हिटीसाठी इम्प्रूव्हमेंट होऊ शकते. सो आता याच्यामध्ये आपण तीन चार गोष्टींना टच केलं. अपार्ट फ्रॉम दिस आपल्याकडं MyCounsellingWala डॉट कॉम या प्लॅटफॉर्मवरती आपण अजून काय काय सर्व्हिसेस देतो आणि आपल्याकडे कुठल्या कुठल्या टीम आहेत आपल्याकडे?
आपल्याकडे सायकोलॉजिस्ट आहेत काही, क्लिनिकल सायकोलॉजिस्ट आहेत, एज्युकेशनल सायकोलॉजिस्ट आहेत, असे वेगवेगळे सायकोलॉजिस्ट, त्याच्यानंतर काउन्सिलर आहेत काही. आपल्याकडे दहा ते पंधरा लोकांची टीम आहे आणि आपण या माध्यमातून educational and behavioural issue of children, त्याच्यानंतर family issue, student issue, sexual issue, त्यानंतर आपण एज्युकेशनल ज्या काही चॅलेंजेस असतात, अशा वेगवेगळ्या माध्यमातून फॅमिली लाईफ आहे, पर्सनल लाईफ आहे, प्रोफेशनल लाईफ आहे, याच्यामध्ये जे काही चॅलेंजेस येतात या सगळ्या गोष्टीवर आम्ही टीमच्या माध्यमातून काम करत असतो. वेगवेगळ्या फील्डमधले आमच्याकडे एक्सपर्ट लोकं आहेत, आमचं पॅनल आहे. आम्ही या प्रत्येक केसवर आम्ही या ग्रुप डिस्कशन करतो आणि त्याच्यावर त्यांना सोल्युशन देतो की जेणेकरून ते चॅलेंजेस त्यांचे लवकरात लवकर ओव्हरकम झाले पाहिजे.
अच्छा, म्हणजे तुमच्याकडे फुल फ्लेज टीम आहे प्रत्येक गोष्टीसाठी की जिथं almost all type of counselling sessions are covered.
Yes, yes,
So आता संतोष सर, मला जो क्वेश्चन स्टार्टलाच घ्यायचा होता तो शेवटला घेतोय मी. MyCounsellingWala डॉट कॉम हे तुम्ही पूर्ण फाउंड, म्हणजे you are founder of that particular platform.
yes.
So हे फाउंड करण्याच्या पाठीमागचं तुमचं इंटेन्शन काय होतं किंवा काय होतं तुमचं मोटिव्ह?
मी दोन हजार आठ साली मी स्वतः डिप्रेशन पेशंट होतो आणि मला त्याचा खूप त्रास होत होता.
अच्छा.
मी बऱ्याच डॉक्टरांना दाखवलो, पण ते मेडिकल खात होतो तोपर्यंत मला ते बरं वाटायचं.
अच्छा.
आणि माझं म्हणजे त्यावेळेस माझं फायनान्शियल इश्यू होते, बरेचसे इश्यू झाले होते माझ्या लाईफमध्ये दोन हजार आठ नऊमध्ये. आठची एंडिंग आणि नऊची सुरुवात असे एक वर्षभराचा खूप चॅलेंजेबल म्हणजे माझ्या आयुष्यातला पिरियड होता. आणि मी भरपूर काउन्सिलर शोधलो, पण मला काउन्सिलरच मिळाला नाही. शेवटी मी माझे काही फ्रेंड्स डॉक्टर आहेत त्यांच्या माध्यमातून मी मला व्यवस्थित करण्याचा प्रयत्न केला आणि मी ठरवलं की मी counselling करून लोकांच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवण्याचा नक्की प्रयत्न करणार. म्हणून मी या फील्डमध्ये आलो आणि मी त्याच्यामध्ये काम करायला सुरुवात केली आणि आज मी लाखो लोकांच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल घडवलेत, याचा मला खूप मोठा आनंद आहे.
अच्छा, निश्चितच, निश्चितच ह्याच्यामध्ये. सो आता आपण आपल्या मुलाखतीच्या शेवटच्या टप्प्याकडे आहोत. सो आता माय काउन्सिलिंगवालाचं जे आपलं जे पुढचं जे काय धोरण काय असणार आहे किंवा तुमचं विजन काय आहे याच्यामध्ये?
माझं सगळ्यात मोठं विजन आहे की मला माझ्या आयुष्यात म्हणजे एक करोड प्लस भारतीय लोकांना मानसिक आजारमुक्त करायचा आहे म्हणून.
अच्छा, ठीक आहे. आणि हे तुमचं जे विजन आहे ते कंप्लीट होईल यासाठी आमच्या सदिच्छा आहेतच. सो आपण आत्ता एंड करत आहोत. Santosh Ronge सर यांनी आपल्याबरोबर MyCounsellingWala डॉट कॉम याचे जे फाउंडर आहेत त्यांनी काउन्सिलिंगच्या संदर्भातील बऱ्याच नाजूक विषयांना हात घातला आणि मोलाचं मार्गदर्शन केलं. त्याच्याबद्दल संतोष सर तुमचं हार्दिक आभार. आणि आता आपण थांबतोय. असेच नवनवीन विषय, नवनवीन प्रकारच्या इंडस्ट्रीज, नवनवीन प्रकारचे प्रॉब्लेमचे सोल्युशन घेऊन आपण येत राहू. तुर्तास नमस्कार.
नमस्कार, धन्यवाद.